आपल्या ऑनलाईन फाउंडेशन कोर्समध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. बरेच व्हिडिओ झालेले आहेत आपले आतापर्यंत, तुम्ही बघता पण आहात, मला दिसत आहे. पण आता बघू, लास्ट टॉपिक राहिला आपला फाउंडेशनचा, म्हणजे अजून तर बरंच आहे, पण आता ठीक आहे, बाकीचं आपण ऍक्च्युअल सिलेबसमध्ये सगळं चालू करणार आहोत. तर आता हा आपला लास्ट टॉपिक आहे probability, जो नाईन्थ आणि टेन्थला टेन्थला झालेला असेल बहुतेक तुमचा, आणि आता पुढे इलेव्हन्थला पण आहे, ट्वेल्थला पण आहे, सीईटी ला पण आहे आणि जेईला पण आहे. याच्यावरचे भरपूर सम्स असतात. आणि आता तुम्ही जे probability आपण शिकलो ना, त्याच्या पुढचं व्हर्जन आहे आपल्याला, म्हणजे बरंच काही काही पुढे आपल्याला शिकायचं. तर आतापर्यंत जेवढं probability ना तेवढं आपण एकदा रिवाइज करून घेऊ छानपैकी. हा, तर बघा, फर्स्ट टॉपिक आहे रॅन्डम एक्सपेरिमेंट. तर आता बघा, रॅन्डम एक्सपेरिमेंटचा अर्थ काय, की असा एक्सपेरिमेंट की ज्याचं आउटपुट आहे ना एकापेक्षा जास्त येणार आहे. तुम्ही असं काहीतरी काम असं करा की ज्याच्या ज्याचं तुम्हाला एकापेक्षा जास्त आउटपुट मिळणार आहे. For example, tossing a coin, throwing a die. तुम्हाला कॉइन टॉस केल्यावर हेडही येऊ शकतं आणि टेलही येऊ शकतं, म्हणजे आउटपुट एक पेक्षा जास्त येऊ शकतात. ठीक आहे. डाय मध्ये काय होतं, तुम्ही डाय थ्रो करता तेव्हा जेव्हा तुम्ही खेळतात, आता सुट्ट्या चालू आहे, तुम्ही खेळत असाल बघा, तुम्ही स्नेक अँड लॅडर खेळत असाल किंवा अजून काही, त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही डाय थ्रो करता तेव्हा तुम्हाला असं थोडी माहिती असतं की सिक्सच पडणार आहे माझा की फोरच पडणार आहे, नाही ना. म्हणजे येऊ शकतं, येऊ शकतं, ही जी येऊ शकण्याची जी आहे ना, that is called the output of random experiment. तर मग रॅन्डम एक्सपेरिमेंट म्हणजे याचं पण तुम्हाला आउटपुट काय येतं, वन येऊ शकेल, two, three, four, five, six. हा, तर अशा एक्सपेरिमेंटला आपण काय म्हणतो, अजूनही बरंच घेता येईल त्याच्यामध्ये. तर अशा एक्सपेरिमेंटला आपण काय म्हणतो, रॅन्डम एक्सपेरिमेंट. ठीक आहे, हा झाला पहिला टॉपिक. दुसरा, सेकंड, सॅम्पल स्पेस. एक एक नावं तुम्हाला आठवत असतील बघा, आता गॅप पडलेला आहे शिकून, probability शिकून आता बरेच दिवस झाले, फेब्रुवारीमध्ये एक्झाम संपली आणि आता गॅप पडला, म्हणजे आता थोडं थोडं आठवायला लागेल हे तुम्हाला नावं जसं मी सांगते तसं. तर सॅम्पल स्पेसचा अर्थ काय, की जे आउटपुट आहे रॅन्डम एक्सपेरिमेंटचं, that is called as the sample space. म्हणजे समजा मी तुम्हाला दिलं की आपण एक कॉइन टॉस केला, तर सॅम्पल स्पेस काय येणार आहे, हेड किंवा टेल. किंवा आपण एक डाय थ्रो केलेला आहे, तर सॅम्पल स्पेस काय येईल, one two three four five six. हा झाला आपला सॅम्पल स्पेस. ठीक आहे, तर ह्याला म्हणायचं सॅम्पल स्पेस. तर रॅन्डम एक्सपेरिमेंट झाला, सॅम्पल स्पेस झाला. आता पुढचं आहे इव्हेंट.
त्या इव्हेंटचा अर्थ काय की सॅम्पल स्पेस मधनं आपल्याला पर्टिक्युलर गोष्टी आपण जेव्हा घेतो, हे थोडं मी तुम्हाला आपल्या भाषेत सांगते, आपल्या भाषेमध्ये तुम्हाला समजावं म्हणून सांगते, मॅथमॅटिकल भाषेमध्ये नाही सांगते अजून. मॅथमॅटिकल भाषेमध्ये त्याची डेफिनेशन आहे पुढे, पण नुसतं डेफिनेशन काय की तुम्हाला समजलं पाहिजे. बघा, आता इलेव्हन ट्वेल्थला असं आहे ना की तुम्हाला कधीच मॅथ्सच्या पेपरमध्ये असं येणार नाही की राईट the definition of, असा कधीही कोणताही क्वेश्चन नाही. आता काय, तुम्हाला तुम्हाला डेफिनेशन का सांगतो की ते तुम्हाला समजलं पाहिजे. हा, ओरलला विचारू शकतात की हे काय ते काय असं, जेव्हा तुमचं बोर्डची ओरल असते तेव्हा. पण तुम्हाला असं नाही विचारत की राईट the definition of. मग डेफिनेशन का करायचं? कारण आता तुम्हाला सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे, तुमच्या डोक्यात गेल्या पाहिजे की हे म्हणजे काय, ते म्हणजे काय, असं अंडरस्टँड करून आपण शिकलो पाहिजे, म्हणून आपल्याला ते डेफिनेशन सांगावं लागतं. ठीक आहे. तर इव्हेंट म्हणजे काय की सॅम्पल स्पेस मधून आपण जेव्हा स्पेसिफिक गोष्टी निवडतो, that is called as the event. For example, मी जर म्हटलं की मी डाय थ्रो केला आणि मला इव्हन नंबरच पाहिजे, मग तो झाला इव्हेंट. मग तो आपण सपोज एट ए या सेटमध्ये लिहिला, टू, फोर आणि सिक्स, म्हणजे डाय थ्रो केला ते झालं सॅम्पल स्पेस आणि मला पर्टिक्युलर मात्र इव्हन नंबरच पाहिजे, तो झाला इव्हेंट. ठीक आहे. तर event is the subset of sample space, म्हणजे याचा छोटा सेट असं म्हणू शकतो, याचा लहान भाऊ असं तुम्ही म्हणू शकता. That is called as the event. कळलं? हा झाला आपला तिसरा पॉइंट, इव्हेंट. फोर्थ पॉइंट आहे what is probability. मग so P of A is N of A upon N of S, म्हणजे number of elements in set A upon number of elements in set S. A event मधले नंबर ऑफ एलिमेंट्स आणि अपॉन सॅम्पल स्पेस मधले नंबर ऑफ एलिमेंट्स. मग इव्हेंट मधले किती आहे? थ्री आणि सॅम्पल स्पेस मधले सिक्स, म्हणजे आन्सर किती येणार आहे आपला? हा, ठीक आहे. हे झाली probability. झालं क्लिअर? रिवाइज झालं. हे नवीन नाही शिकवते मी तुम्हाला, हे नवीन याच्यातलं काहीच नाहीये, हे फक्त आपण रिवाइज करतो आहे. आता नवीन आपण कधी शिकणार आहोत? आपला जेव्हा ऍक्च्युअल सिलेबस चालू होईल दोन जून पासून, तेव्हा तेव्हा आपल्या दोन सिलेबस ज्या वेळेला चालू होणार आहे त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन येईलच, नो डाऊट. पण जेव्हा आपण नवीन सिलेबस चालू करू तेव्हा याच्या पुढचं आपण शिकणार आहोत. तोपर्यंत हे आपण एकदा रिवाइज करून घेतलं. आलं लक्षात? अजून एक गोष्ट, probability नेहमी कशी असते?
P of A is always greater than or equal to zero, less than or equal to one. म्हणजे कोणत्याही गोष्टीची probability एक तर निगेटिव्ह कधीच नसते, शक्यच नाही निगेटिव्ह. दुसरं, वन पेक्षा लहानच असते, वन पेक्षा मोठी कधीही नसते. ही झाली probability ची कंडिशन. आलंय लक्षात सगळ्यांना? आता याचे एक्झाम्पलला फक्त एवढेच करायचे तुम्हाला की वेगवेगळ्या गोष्टी दिलेल्या आणि त्यांचे सॅम्पल स्पेस काढायचे. तर ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचे क्वेश्चन्स टाकून देईन, तुम्ही नक्की सॉल्व्ह करा, मला पाठवा, मला मेल करा. आता मेल करा म्हणजे मी एकदा चेक करून घेईन. ठीक आहे. तर झालं आपलं इथपर्यंतच फाउंडेशनचा सिलेबस आहे आपलं संपलेला आहे असं मी डिक्लेअर करते फाउंडेशन.